नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली. बैठक म्हणा किंवा मेळावा म्हणा, तो मुंबईत पार पडला. या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी का कोणास ठाऊक पण एकदम आक्रमक असं भाषण केलं. या भाषणात त्यांनी उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांना एक तर तू राहशील नाहीतर मी राहीन अशी भाषा केली. वास्तविक राजकीय आरोप प्रत्यारोप हे वेगळ्या प्रकारचे असतात, पण आज उद्धव ठाकरे हे जे बोलले ते राजकीय भाषा नाही. एखाद्या प्रकरणात दोन लोकांमध्ये व्यक्तिगत लाभासाठी जे वाद होत असतात त्या वादात जी भाषा वापरली जाते तशी ही भाषा आहे असं इथं म्हणावं लागेल. सत्तेवर आल्यावर आम्ही हा प्रकल्प बंद करू, MMRDA बंद करू, म्हणजे धारावीचं जे काम चालू आहे ते बंद करू असं सुद्धा ते म्हणाले. म्हणजे काय तर पुन्हा स्थगितीचा अजेंडा. असो, याच विषयावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलेलं भाषण याकडं खरं तर आपल्याला दोन बाजूंनी बघावं लागेल. एक तर त्यांनी जे राजकीय भाषण केलं आणि राजकीय भाषणातून जे आरोप केले त्यावर आपण नंतर बोलू. मात्र सुरुवातीला त्यांनी आम्ही सत्तेवर आल्यानंतर धारावी प्रकल्पाचं काम, MMRDA असेल हे बंद करू हे म्हणून सांगितलं. ठीक आहे, तुमचा विरोध धारावी पुनर्वसनाला आणि त्याच्या काही बाबींना आहे, याचा अर्थ धारावीचा विकास होऊच नये असं उद्धव ठाकरे यांना वाटतं का? आपल्या मताप्रमाणे एखादी गोष्ट घडत नाही तर त्याला न्याय मागण्यासाठी न्यायव्यवस्था आहेत. मात्र सत्तेत आल्यानंतर आम्ही हे सगळं बंदच करू हे म्हणणं कितपत योग्य वाटतं? MMRDAच्या बाबतीत सुद्धा आज उद्धव ठाकरे यांनी मेळाव्यामध्ये बोलताना सांगितलं की मुंबईच्या विकासासाठी, कामासाठी एकटी मुंबई महानगरपालिका पुरेशी आहे, MMRDAची गरज नाही, त्यामुळे आम्ही MMRDA बंद करू. मुळात हे प्राधिकरण काय उद्देशानं सुरू करण्यात आलेली ही सगळी प्राधिकरणं आहेत. या प्राधिकरणाच्या माध्यमातून आज मुंबई शहरामध्ये जे काम झालेलं आहे त्या कामाच्या संदर्भात जर आपण त्याचा आढावा घेतला, ते काम बघितलं तर MMRDAची गरज मुंबईच्या विकासासाठी आहे का नाही हे लक्षात येईल. बरं, MMRDA हे प्राधिकरण आज जन्माला आलं आहे अशातला काही भाग नाही, तरी आज उद्धव ठाकरे यांनी MMRDA सारखं प्राधिकरण बंद करण्याचं सांगितलेलं आहे. वास्तविक पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासारख्या अनुभवी नेत्यांनी आपल्या पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील प्रमुख यांच्या मेळाव्यात संबोधित करत असताना आपण सत्तेवर आल्यानंतर काय काय करणार हे सांगणं अपेक्षित आहे. म्हणजे आपल्या पक्षाचं जे धोरण हे मुंबईच्या विकासासाठी असेल किंवा महाराष्ट्राच्या विकासासाठी असेल हे काय आहे, त्याच्या दृष्टीनं आपल्या पक्षानं काय तयारी केलेली आहे, त्या संदर्भात काय अभ्यास केलेला आहे किंवा तज्ज्ञांकडून काय माहिती गोळा केलेली आहे, याबद्दल त्यांनी अशा मेळाव्यांमध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना सांगणं इथं अपेक्षित आहे. कारण नेता आपल्याला काय मार्गदर्शन करतो हे ऐकून कार्यकर्ते आपापल्या विभागामध्ये जाऊन स्थानिक नागरिकांशी चर्चा करत असतात आणि पक्षाची ध्येय धोरणं काय आहेत, सत्तेत आल्यानंतर आम्ही काय काय पद्धतीचं काय काम करणार आहोत शहराच्या दृष्टीनं, राज्याच्या दृष्टीनं विकासाचं, हे नागरिकांना ते सांगत असतात. आम्ही हे बंद करू आणि आम्ही ते बंद करू सांगून सत्ता कशी मिळवता येईल हा सुद्धा या निमित्तानं प्रश्न पडतो. म्हणजे आपल्याला आठवत असेल की 2019च्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर या राज्यातल्या जनतेनं भारतीय जनता पक्ष आणि तत्कालीन शिवसेनेलाच सत्तेचा कौल दिलेला होता. परंतु उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर काडीमोड घेतलाय आणि महाविकास आघाडीची निर्मिती झाली. ते स्वतः मुख्यमंत्री बनले. त्यानंतर कोरोनाची लाट आली, त्या 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री राहिले. त्यानंतर शिवसेनेमध्ये बंड झालं. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात 40 आमदार शिवसेनेमधून बाहेर पडले आणि पुन्हा हे सरकार कोसळलं. हा सगळा घटनाक्रम आपल्याला माहिती आहे. आणि त्यानंतर राज्यात भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांची असं महायुतीचं सरकार तयार झालेलं आहे. त्या उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये असेच निर्णय तत्कालीन महाविकास आघाडीनं घेतलेले होते. त्यामुळेच भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांच्यावर, महाविकास आघाडीवर आरोप करताना स्थगिती सरकार असा आरोप करत होते. मग त्यात मुंबईतील मेट्रो असेल, आरे कारशेडचा प्रश्न असेल, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात आलेली आणि शेतकऱ्यांसाठी खास करून जी फलदायी ठरली अशी जलयुक्त शिवार योजना असेल, अशा योजनांना, प्रकल्पांना स्थगिती देणं, त्याचं ऑडिट करणं हेच काम उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातल्या महाविकास आघाडी सरकारनं केलेलं होतं. त्यांचं सरकार कोसळल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात जे सरकार महाराष्ट्रात तयार झालं, निर्माण झालं, त्या सरकारनं या सगळ्या कामांना गती दिली. आज मुंबई शहराचा विचार करता मुंबईची मेट्रो, या मेट्रोमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या जर बघितली तर त्याचा रस्त्यावरच्या वाहतुकीवरचा ताण कमी झालेला आपल्याला दिसून येईल. आज वाहतूक कोंडी काही प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. प्रवाशांचा जो प्रवास आहे तो अत्यंत जलद आणि सुखकर होण्यास मदत झालेली आहे. आरे कारशेडचंही तसंच आहे, ते जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेलं आहे. भूमिगत मेट्रोची कामं असतील किंवा अटल सेतू असेल, या कामांना गती मिळाली, कामं पूर्णत्वाच्या दिशेनं गेली. ही वस्तुस्थिती आहे आणि ही मुंबईतल्या सर्वसामान्य नागरिकांना कुणालाही विचारलं तर ते मान्य करतील. म्हणजे प्रकल्पांना, योजनांना गती देणं हाच खरा विकास असतो. परंतु अशा योजना, प्रकल्प हे आपल्या सत्ताकाळामध्ये झालेले नाहीत म्हणून त्याला स्थगिती देणं म्हणजे तो राज्याचा असेल किंवा त्या शहराचा असेल, जो होणारा विकास आहे तो विकास रोखण्याचा प्रकार आहे असं इथं म्हणावं लागेल. आता आपण पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जे राजकीय भाषण केलं, राजकीय भाषा वापरली देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल, त्यावर बोलू.
ठीक आहे की आज पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हे उद्धव ठाकरे यांचे राजकीय शत्रू आहेत, ते उद्धव ठाकरे यांचे व्यक्तिगत शत्रू नाही आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांनी दुर्दैवानं त्यांना व्यक्तिगत शत्रू मानल्याचं आजच्या त्यांच्या भाषणामधून दिसून आलेलं आहे. त्यामुळेच आज त्यांनी एकतर तू राहशील किंवा एकतर मी राहील अशी भाषा केलेली आहे. अनिल देशमुख यांनी जामीन मिळाल्यानंतर इतक्या दिवसांनी, इतक्या महिन्यांनी जे आरोप केले त्या आरोपाला धरून आज उद्धव ठाकरे यांनी हे विधान केलेलं आहे. मुळात या आरोपाबद्दल जी अधिकृतता आहे ती कुठंच अजून समोर आलेली नाही आहे. पुरावे असतील तर अनिल देशमुख यांनी तपास यंत्रणांच्याकडे ते द्यायला हवेत किंवा ते पब्लिक करायला हवेत, परंतु ते त्यांनी अजून केलेलं नाही. काहीतरी एक फोटो फक्त त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असलेल्या त्या समित कदमचा दाखवला, तरीही आज उद्धव ठाकरे यांनी असं विधान केलेलं आहे. महाराष्ट्र, महाराष्ट्राचं राजकारण आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती ही प्रचंड वेगळी आणि एक प्रकारे कौतुक करण्यासारखी आहे. 1960 सालापासून राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्यापासून जे राजकारण महाराष्ट्रात घडलं त्या राजकारणाकडं जर खिळवृत्तीनं बघायचं म्हटलं, त्याचा आढावा घेतला, मागं वळून बघायचं म्हटलं तर राजकीय नेत्यांनी एकमेकांच्या विरोधामध्ये बोलत असताना प्रचंड टोकाचे भाषणं केलेली आहेत, परंतु व्यक्तिगत दुश्मनीसारखे शब्द त्यामध्ये वापरल्याचं आपल्याला कुठेही आढळणार नाही. टोकाची टीका एकमेकांवर जरूर झाली, परंतु ती राजकीय टीका होती, असा व्यक्तिगत द्वेष त्यामध्ये कधी दिसून आला नाही. दुर्दैवानं तो आज महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतोय आणि तो महाराष्ट्राच्या संस्कृतीला पूरक नाही तर तो मारक ठरणार आहे, एवढं मात्र नक्की आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.